कोल्हापुरात विशाळगड घटनेचा मुस्लीम समाजातर्फे निषेध. निवासी जिल्हाधिकाऱ्यांना दिलं विविध मागण्यांचं निवेदन. विशाळगड येथे पवित्र सण मोहरम हा हिंदू मुस्लिम समाजाचे ऐक्याचं प्रतीक असल्यानं हा सण हिंदू मुस्लिम बांधवांकडून मोठ्या उत्साहात साजरा केला जात असतो. मात्र दोन धर्मियांमध्ये जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं विशाळगडवरील अतिक्रमण काढण्यासंदर्भात जमाव एकत्रित येऊन हेतुपुरस्सर मुस्लिम समाजाला व त्यांच्या धार्मिक स्थळाचे नुकसान करण्यात आलं. कोल्हापूर दसरा चौकात समस्त मुस्लिम व दलित समाजातर्फे या घटनेचा जाहीर निषेध करण्यात आला. तसेच समाजकंटकांवर कडक कारवाई करावी आदी मागण्यांचं निवेदन निवासी जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं.
सदर आंदोलनावेळी काही समाजकंटकांनी दंगल निर्माण करून गजापूर व विशाळगड परिसरामध्ये स्थानिक लोकांच्या कौटुंबिक तसेच सार्वजनिक मालमत्तेचं, मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्थळांचे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून सदरची माहिती लवकरात लवकर जाहीर करावी. तसेच उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नुकसान भरपाई जबाबदार असलेल्या दोषींवर कडक कारवाई करावी. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचे विचार पायदळी तुडवणाऱ्या व आंदोलनाचे समर्थन करणाऱ्या प्रवृत्तीचा जाहीर निषेध करत विविध मागणीचं पत्र उपजिल्हाधिकारी यांना देण्यात आलं.
काल विशाळगडवर जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय असून या देशाच्या निधर्मीवादाला दिलेला तो फार मोठा धक्का आहे. खरं तर छत्रपती शाहू महाराजांच्या संस्थानिकामध्ये त्यांचे वारस संभाजीराजे हे जर हिंदुत्ववादी म्हणून पुढे येत असतील तर ते अतिशय घातक असून छत्रपती शाहू महाराजांनी जात धर्म न बघता राज्यकारभार केलेला आहे या संस्थानिकामध्ये. आणि महाराजांनी मुस्लिम बोर्डिंग काढून मुस्लिमांना इथं फार मोठा आधार दिलेला आहे. महाराजांनी जातवार धर्मवार बोर्डिंग काढून समता कशी प्रस्थापित होईल याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला असताना संभाजीराजे एकाच हिंदुत्ववाद्यांची जर बाजू घेत असतील तर आम्ही दलित असतील, मुस्लिम असेल, या राज्यात या देशात राहायचं की नाही हे तर त्यांनी सांगावं. आम्ही या देशाचे नागरिक आहे का नाही हे तर त्यांनी सांगावं. जर आम्ही ह्या देशाचे नागरिक नाही असं तुम्ही म्हणत असाल तर आम्हाला स्वतंत्र कुठे तर राहायला संधी द्या ना. जिथं मुस्लिम दिसेल, दलित दिसेल, अल्पसंख्याक दिसेल तिथे इथे हिंदुत्ववादी हल्ले करू लागलेले आहेत. याचं भान या संभाजीराजांना असलं पाहिजे. आम्हाला संभाजीराजांना प्रश्न विचारायचा आहे, ह्या देशातला मुस्लिम, ह्या राज्यातला मुस्लिम या देशाचा नागरिक आहे का नाही? ही दे-, या देशाची घटना निधर्मी आहे. तुमचा धर्म तुमच्या हुंबऱ्याच्या आत आहे. प्रत्येक शिवाजी महाराजांच्या गडावर मुस्लिमांची मस्जिद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं जर रक्षण केलंय, त्याला अनुदान दिलंय म्हणण्यापेक्षा तो जी मुस्लिमांची मस्जिद आहे त्याचं रक्षण छत्रपती शिवाजी महाराजांना केलेलं आहे. जावा कुठल्याही गडावर, प्रत्येक ठिकाणी मुस्लिमांची मस्जिद आहे. धर्मराजांना महत्वाचा नव्हता, राज्य महत्वाचं होतं. अशा ह्या लोकशाही राज्यामध्ये, निधर्मी राज्यामध्ये जर हिंदुत्ववाद म्हणून तुम्ही जर पुढे येत असाल तर आम्ही अल्पसंख्याक, दलित या लोकांनी करायचं काय? शांतता शांतता तर आम्ही किती पाळायची? ओटापर्यंत आलंय आमच्या आता, माकडी सुद्धा ओटापर्यंत आल्यानंतर पायाखाली मुलाला घेत असते. या अवस्था आमच्या वाट्याला येऊ देऊ नका. संभाजीराजे, तुमचं ते राज्य छत्रपती शाहू महाराजांचं घराणं, आम्ही तुमचा आदर करतो, पण एकाच बाजूची तुम्ही जर निर्णय प्रक्रियेमध्ये भाग घेत असाल, जिथं अतिक्रमण झाला असेल, घटना सांगते त्याचं पुनर्वसन करून अतिक्रमण करा. ते काही न करता अचानक तुम्ही हल्ले करता. मुस्लिम म्हटलं की त्याचे हल्ले करता, काय होतं त्या अलीकडे गडाच्या खाली त्या वसाहतीमध्ये हल्ले करण्याची. आणि म्हणून मुस्लिम हा त्या देशाचा घटक आहे, नागरिक आहे, या देशाचा तो एकमेव. ते छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा प्रमुख होते, त्याच्यामध्ये नऊ प्रमुख मुस्लिम होते. मुस्लिमांच्यावर छत्रपती शिवाजी महाराज प्रेम करत होते, राज्य महत्वाचं होतं. हे भान संभाजीराजांना असलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांचा वारस म्हणून तुम्ही पुढे येत असताना एकाच बाजूने तुम्ही जात असाल, हिंदुत्ववाद म्हणून पुढे येत असाल, छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुत्ववादाला या राज्यामध्ये थारा दिला नाही. ब्राह्मण विरोध ब्राह्मणेतराची लढाई छत्रपती शाहू महाराजांनी संस्थानिकामध्ये केलेली आहे. जे ब्राह्मण जी कळ लावतायत ते छत्रपती शाहू महाराजांनी ओळखलेलं होतं. आणि म्हणून ब्राह्मण विरोध ब्राह्मणेतर ही लढाई या संस्थानिकामध्ये झालेली असताना संभाजीराजे ब्राह्मणांची बाजू घेतात, याचा मी जाहीर निषेध करतो. आणि मी डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने त्यांना प्रश्न विचारतो, आम्ही अल्पसंख्याक दलित ह्या राज्यात राहायचं की नाही याचा जाब संभाजीराजाने द्यावा. जर राहायचंच नसेल तर आम्ही आमचा विचार करू शकतोय. आणि म्हणून ही जी प्रक्रिया आहे, खरं तर आम्ही मोठ्या मनानं छत्रपती शाहू महाराजांना मतदान केलं, लोकसभेला निवडून.
किल्ल्यावर जाऊन धर्माची माणसाची विटंबना करण्याचं काम या प्रवृत्तीने केलंय, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. ज्या पोलीस प्रशासनाने यांना सहकार्य केलंय त्यांचाही आम्ही निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी, त्यांचं निलंबन व्हावं आणि जे जे दोषी या आंदोलनामध्ये आहेत, ज्यांनी ज्यांनी आंदोलन केलेलं आहे त्यांच्यावर कारवाई व्हावी असं मी सरकारला आवाहन करतो.
नियोजनपूर्वक जो तणाव निर्माण केला गेला त्या घटनेचा सर्वप्रथम पुरोगामी विचाराचे पाईक म्हणून आम्ही शाहू महाराजांचे विचारांचे वारसदार म्हणून आम्ही या ठिकाणी त्याचा निषेध करतो. गजापूर हे विशाळगडपासून जवळपास सहा किलोमीटर अंतरावर गाव आहे. त्या अतिक्रमणाशी त्या गावातल्या लोकांचा काही संबंध नसताना निरपराध लोकांच्यावर हल्ला केला, धर्मस्थळाची विटंबना केली, धर्मग्रंथाची विटंबना केली, याचा सखोल तपास झाला पाहिजे. प्रशासनानं गेले पंधरा दिवस यामध्ये आंदोलन न करण्याची भूमिका घेतली होती. मला या ठिकाणी विशेषतः कोल्हापुरातील हिंदुत्ववादी संघटनांचा आभार मानायचा आहे, का तर कोल्हापुरातल्या हिंदुत्ववादी संघटनांनी या घट या गोष्टीला विरोध केला होता आणि न्यायप्रविष्ट असणाऱ्या गोष्टीमध्ये भाग न घेण्याची भूमिका घेतली असताना देखील अशा प्रकारचं पुरोगामी ऐक्याला बाधा पोहोचवणाऱ्या शक्ती कोण आहेत याचा उलगडा झाला पाहिजे. या ठिकाणी आम्ही या पुरोगामी विचार पायदळी तुडवणाऱ्या शक्तींचा, प्रवृत्तींचा जाहीर निषेध करतो. कोल्हापूर हे सर्व विचारांनी एकत्र असलेलं गाव म्हणून संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे. झालेली जातीय घटना अतिशय दुर्दैवी आहे. गाड्यांचं, वाहनांचं नुकसान झालेलं आहे. ताबडतोब याचे पंचनामे झाले पाहिजे. प्रशासन निश्चितपणे याबद्दल कारवाई करत आहे, पण यापुढे या घटना होऊ नयेत आणि शाहू महाराजांचं कोल्हापूर हे असंच अबाधित राहिलं पाहिजे, एवढीच मागणी आम्ही या ठिकाणी आता निवेदनाद्वारे कलेक्टरना करत आहे.
यावेळी सुकुमार कांबळे, युसुफ शेख, गनी आजरेकर, दिगंबर सकट, कादर मलबारी, सलमान मौलवी, मुस्ताक मलबारी, रिया सुभेदार, तौफिक मुलानी, फजल मुजावर, जाकीर कुर्णे, इर्शाद बंडवल, शौकत बागवान, इरफान बिजली, इम्रान सनदी, इम्रान समदी, अस्लम मुल्ला, जैद शेख, आसिफ सदलगे, नजीर महात आदी समस्त समाज उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी बरकतबाई पन्हाळकर, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.